Swadhyay Vidyarthi Mitr या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीचा विज्ञानाचा एकोणीसावा धडा चुंबकीय क्षेत्राचे गुणधर्म याचा स्वाध्याय बघणार आहोत. आणि मित्रांनो, जर तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ हवे असतील ना तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी तुम्हाला लवकरात लवकर ते व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेन. रिकाम्या जागी योग्य शब्द वापरा, हा पहिला प्रश्न आहे. औद्योगिक क्षेत्रामध्ये वापरले जाणारे चुंबक बनवण्यासाठी निपरमॅग व अल्निको या संमिश्रांचा उपयोग केला जातो. आ. चुंबकीय क्षेत्र पुठ्ठा व पाणी यामधून आरपार जाऊ शकते. ई. चुंबकीय क्षेत्राची तीव्रता बलरेषांच्या साहाय्याने दर्शवतात. ई. चुंबकाची खरी कसोटी प्रतिकर्षण ही आहे. प्रश्न दोन, सांगा मी कोणाशी जोडी लावू? होकायंत्र याचं उत्तर आहे सूची चुंबक, कपाटाचे दार चुंबक, प्रतिकर्षण, सजातीय ध्रुव आणि चुंबकीय ध्रुव, सर्वाधिक चुंबकीय बल. प्रश्न तीन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कृत्रिम चुंबक तयार करण्याच्या दोन पद्धतींमधील फरक सांगा. तर एकस्पर्शी पद्धत आणि द्विस्पर्शी पद्धत. एका चुंबक पट्टीचा एन ध्रुव एका पोलादी पट्टीच्या अ या टोकापासून ब या टोकापर्यंत घासत नेतात. ही क्रिया पंधरा ते वीस वेळा केली असता पोलादी पट्टी चुंबकाचे निर्माण होते. या पद्धतीला एकस्पर्शी पद्धत असे म्हणतात. दोन पट्टी चुंबक घेऊन त्यांचे दोन विजातीय ध्रुव एका पोलादी पट्टीच्या मध्यभागी टिकवून एका चुंबकीय पट्टीचा एस ध्रुव अ या टोकाकडे आणि त्याचवेळी दुसऱ्या चुंबकीय पट्टीचा एन ध्रुव ब या टोकाकडे घासत मिसळ मिसळ मिळतात. ही क्रिया पंधरा ते वीस वेळा केली असता पोलादी पट्टीत चुंबकत्व निर्माण होते. या पद्धतीला द्विस्पर्शी पद्धत असे म्हणतात. एकस्पर्शी पद्धत, या पद्धतीमध्ये निर्माण झालेले चुंबकत्व कमी क्षमतेचे व अल्पकालीन असते, तर द्विस्पर्शी पद्धतीने निर्माण झालेले चुंबकत्व हे तुलनेने दीर्घकाळ टिकते. प्रश्न आ, विद्युत चुंबक तयार करण्यासाठी कोणकोणत्या पदार्थांचा उपयोग करता येतो? तर उत्तर आहे लोखंडी खिळा, एक मीटर लांब तांब्याची तार, एक बॅटरी आणि टाचण्या यापासून या वस्तू वापरून विद्युत चुंबक तयार करता येतो आणि त्याची परीक्षा घेता येते. ई. टीप लिहा. चुंबकीय क्षेत्र. चुंबक आपल्या जवळच्या भागात काही अंतरापर्यंत आपला परिणाम दाखवते. चुंबकाभोवतीच्या ज्या भागात वस्तूवर चुंबकीय बल कार्य करते त्या भागास चुंबकीय क्षेत्र असे म्हणतात. ई. होका यंत्रात चुंबक सूचीचा वापर का केला जातो? तर चुंबकाच्या गुणधर्मानुसार होका यंत्रातील मुक्तपणे फिरू शकणारी चुंबक सूची नेहमी दक्षिणोत्तर याच दिशांना स्थिर राहते. यावरून दिशांचे ज्ञान होते, म्हणूनच होका यंत्रात चुंबक सूचीचा वापर करतात.
चुंबकीय क्षेत्राची तीव्रता व दिशा कशाच्या साहाय्याने दर्शवली जाते ते आकृतीच्या साहाय्याने स्पष्ट करा. चुंबक क्षेत्राची तीव्रता त्या क्षेत्रात आलेल्या चुंबकीय बलरेषांच्या साहाय्याने दाखवली जाते. एक एकक क्षेत्रफळाच्या भागातून त्या भागाला लंब दिशेने किती बलरेषा जातात त्यावरून त्या ठिकाणी असलेल्या चुंबकीय क्षेत्राची तीव्रता समजते. ज्या भागात चुंबकीय क्षेत्राची तीव्रता जास्त असते त्या भागात बलरेषा जास्त एकवटलेल्या असतात. चुंबकीय क्षेत्राची दिशा तेथील चुंबकीय बलरेषांच्या दिशेनुसार समजते. चुंबकीय बलरेषा नेहमी उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे जातात. चुंबकीय क्षेत्राची दिशा देखील अशीच उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे असते. पूर्वीच्या व्यापारी मार्गक्रमण करत असताना चुंबकाचा वापर करीत होते याची सविस्तर माहिती लिहा. पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करीत असताना दिशा समजण्यासाठी होकायंत्राचा वापर करीत असत. या होका होकायंत्रात चुंबक सूची वापरलेली असे. ही चुंबक सूची एका तीक्ष्ण टोकावरती क्षितिज समांतर प्रतलात मुक्तपणे फिरू शकते. चुंबकाच्या गुणधर्मानुसार प्रवास करताना कुठेही गेले तरी ती नेहमी दक्षिणोत्तर याच दिशेला स्थिर राहते. त्या ठिकाणची उत्तर दिशा कोणती ते समजले की इतर दिशा समजू शकतात. अशा रीतीने भर समुद्रात जिथे सगळीकडे फक्त पाणी असते किंवा भर वाळवंटात जिथे सगळीकडे फक्त वाळूच वाळू पसरलेले असते तिथे त्यावेळी व्यापाऱ्यांना दिशा समजण्यासाठी चुंबकाचा उपयोग होत असे. मित्रांनो, धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला कोणता व्हिडिओ हवा आहे पुढचा, म्हणजे मी तुम्हाला तो लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेन.